सोलापूर जिल्ह्याची अवस्था अशी आहे आज की माझ्यासारखा एक, जर 2 मिनिटं बसा सगळे, माझ्यासारखा एक शेतकरी तरुण सरपंच एका खेडेगावात असतो आणि त्या गावात एक नवीन कॉलेज उघडलेलं असते आणि त्या कॉलेजच्या गॅदरिंगच्या कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी प्राचार्य त्या सरपंचाला निमंत्रण द्यायला येतात. गावचा एक साधा भोळा सरपंच असतो, तरुण असतो, नेहरू शर्ट धोतर घालायची सवय असते त्याला. आणि तिथं तो प्राचार्य आल्यानंतर सरपंचांना म्हणतात की संध्याकाळी गॅदरिंग आहे, तुम्ही उद्घाटनाला या. सरपंचाच्या आजूबाजूला कार्यकर्ते बसलेले असतात, त्यात एक बेरकी कार्यकर्ता असतो, म्हणतो सरपंच येतेत, परंतु सरपंच म्हणतात नाही बाबा, तहसीलदारला घेऊन जावा, बीडीओला घेऊन जावा, माझं काय काम आहे तिथं. सगळे आग्रह करतात, सरपंच ते आमंत्रण स्वीकारतात. आमंत्रण स्वीकारल्यानंतर सगळे जी मंडळी कार्यकर्ते बसलेले असतात ते सरपंचाला म्हणतात, तू काय शर्ट पॅन्ट घालून जाणार काय? ते प्राचार्य कसा आलता बघितलं का, शर्ट पॅन्ट सूट बूट घालून आलता. कॉलेजचे तरुण पोरं आहेत, तिथं शर्ट पॅन्टच घालून गेलं पाहिजे, ते तर आयुष्यात कधी शर्ट पॅन्ट घातलेलं नसते. त्या सरपंचाला सगळी कार्यकर्ते मंडळी घेतात, मोडनिंबला येतात, शर्ट घेतात, पॅन्ट घेतात, पुन्हा गावाकडे माघारी निघून जातात. गावाकडे गेल्यावर घरी जाते सरपंच, जेवण करते, जेवण केल्यानंतर बायकोला बोलवून घेते खोलीकडे, शर्ट घालून दाखवते, पॅन्ट घालून दाखवते, पॅन्ट थोडी लांब झालेली असते. मग बायकोला सांगतात ही पॅन्ट घ्या, अमुक अंतरावरती कापा, टीप मारा, कपाटात ठेवून टाका. बायको म्हणते आत्ताच जेवण झालीत, मला दोन्ही भांडी करायची आहेत, तुम्ही हे काम तुमच्या मुलीला सांगा. सरपंच मुलीकडे जातात, ती पॅन्ट घे, काप, टीप मार, कपाटात ठेव म्हणून सांगतात. मुलगी म्हणते तुम्हीच माझ्या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला येणार आहे, मला नाटकाचा सराव करायचा आहे, तुम्ही तुमच्या आईंना काम सांगा, आजीला काम सांगा. आजीकडे जाते तर आजीबाई म्हणते मी थकले, तुझं तूच करून घे. बिचारा सरपंच ती पॅन्ट घेते, गडबडीच्या नादात कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. दोन्ही भांडी झाली की बायकोला आठवण होती, नवऱ्यानं काहीतरी काम सांगितले. बायको ती पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. जरा वेळ झाली की मुलीला आठवण होती, वडील एवढे लाड करतात आपला, मुलगी सुद्धा पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. आजीबाईंना आठवण होती, सून आल्यापासून लेकाने पहिल्यांदाच काम सांगितलं, आजीबाई सुद्धा ते पॅन्ट घेतात, कापतात, टीप मारतात, कपाटात ठेवून टाकतात. हे बिचारा गाववाड्याचं काम उरकत उरकत संध्याकाळी घराकडे येते, चहा पाणी करते, हातपाय तोंड धुते, कपडे घालायला जाते, शर्ट काढते, शर्ट घालते, पॅन्ट काढते, पॅन्ट घालते, तर त्या पॅन्टची झालेली असते हाफ चड्डी. साहेब, मागच्या काळात लय जणांच्या हातात कात्र्या दिल्या गेल्या या सोलापूर जिल्ह्यात, आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याचा विकासाची हाफ चड्डी होऊन बसलेली.
तुमचा जो सुवर्ण काळ होता, तुम्ही दादा औदुंबरांना तिकडं परिचारक मालक आबासाहेब, तो काळ या सोलापूर जिल्ह्यातील जनतेला पुन्हा एकदा बघायचा आहे. बरोबर आहे का? आणि साहेब, मी या ठिकाणी खात्री देतो, पुन्हा हाफचड्डी नाही आता या जिल्ह्याची. व्यासपीठावर जी लोक बसलीत ती तुमच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा तुमचा बालेकिल्ला करून दाखवू, एवढंच बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.